आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीने चिंच गुळाची चिचवणी बनवूया. पारंपरिक पद्धतीने म्हणजेच अगदी गावच्या पद्धतीने. आता ही चिंच गुळाची चिचवणी ही बरेच प्रकारे बनवली जाते, पण आज आपण अगदी गावच्या पद्धतीने बनवूया. त्याकरता साहित्य काय लागतं ते आपण बघूया. मी घेतली कोथिंबीर, छान अशी भरपूर मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. लसण आहे, आलं आहे आणि हिरव्या मिरच्या आहेत. तर याचं आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर घ्यायचं एक मिक्सरचं भांडं, त्यात घालायच्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे आणि थोडं जाडसरच वाटायचं, पाणी घालायचं नाही. तर इथे मी हे सर्व वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. लसणाचे थोडेसे तुकडे राहिले तरी काहीही हरकत नाही. जेव्हा आपण मसाला परतू तेव्हा त्यात हे छान व्यवस्थित मस्त असे परतल्या जातील. तर मी इथे घेतले चिंच आणि ही चिंच दोनदा स्वच्छ धुवून घेतली आहे, कारण हे खूप जुनी असते. घरात जी चिंच असेल ती घ्या. माझ्याकडे आता ही काळी चिंच होती म्हणून मी ही घेतली. नंतर त्यात घालायचं पाणी आणि पाणी घालून ही आपल्याला उकडून घ्यायची. आता चिंचेची कढी बनवताना चिंच भिजवून ठेवून तशी पण कढी बनवल्या जाते किंवा चिंच उकडूनसुद्धा त्या पाण्याची कढी बनवल्या जाते आणि दोन्ही प्रकारच्या कढीमध्ये चवीला फरक असतो. उकडून बनवली त्याची चव वेगळी असते आणि भिजवली त्याचीसुद्धा चव वेगळी असते. तर आता ही चिंच आपण मस्त एक पाच मिनिट उकळून घेऊया, म्हणजे ती छान अशी नरम होईल. एक पाच मिनिटभर आपण उकळून घेऊया. तर इथे चिंच मी पाच मिनिटभर छान अशी उकळून घेतलेली आहे, छान अशी नरम झालेली आहे. आता गॅस मी बंद केला आहे आणि ही जी चिंच आहे ही आपण काढून घ्यायची आणि हे थोडं आपण पाणी थंड करून घ्यायचं. ही चिंच आपण काढून घ्यायची आणि आता हे पाणी आपण गाळून घ्यायचं छान असं गाळणीने, म्हणजे चिंचाचे जे काही थोडे छोटे मोठे तुकडे असतील ते सुद्धा निघून जातील, काही चिंचाच्या रेषा असतील ते सुद्धा निघून जातील. तर पाणी थोडंसं थंड करून आपण हे गाळून घ्यायचं आणि आता ही चिंच तुम्ही परत वापरू शकता. जर याला फ्रीजमध्ये ठेवली तर ही एक सात आठ दिवस सहज टिकते, म्हणजे लग वापरली आणि फेकून दिली असं नाही, ही परत उपयोगात आपल्या येऊ शकते. तर आता ही चिंच मी छानशी गाळून घेतली आहे, तुम्ही बघू शकता मस्त असं पाणी आपलं चिंचेचं तयार झालेलं आहे. आणि आता आपण फोडणी करूया. तर गॅसवर मी ठेवलं एक पातेलं, त्यात घातलं आहे तेल. तेल छान गरम झालं की त्यात अर्धा छोटी चमच घालायची राई आणि अर्धा छोटी चम्मच घालायचं आपण जिरं. राई जिरं छान मस्त असं आपण तडतडू द्यायचं आणि नंतर आपण त्यात घालायचं कढीपत्ता. आणि कढीपत्ता घालताना थोडासा गॅस कमी कमी करायचा, कारण ते असं उडतं असं तळतळ, त्यामुळे गॅस थोडा कमी करायचा. काही सेकंद आपण हे असं परतून घ्यायचं कढीपत्ता आणि नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं हिंग आणि खूप छान चव येते हिंग हिंग घातल्याने.
आणि नंतर आपण यात घालायचं वाटण. जे वाटण आपण बनवून ठेवलं होतं आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं, ते वाटण आपण यात घालायचं आणि परतून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यात बऱ्याचदा काय होतं, भरपूर मसाला असा शिल्लक असतो, मग काय करायचं, त्यात थोडं पाणी घालायचं, असं फिरवून घ्यायचं आणि हे सुद्धा आपण मस्त असं फोडणीत घालायचं. आणि ही कढी बनवताना फोडणी मस्त अशी छान अशी बसायला हवी, छान अशी दणकून फोडणी फोडणी व्हायला हवी, तरच कढीला मस्त अशी चव येते. आणि आता हा मसाला छान असा परततोय आपला आणि मस्त असा सुगंध पसरलेला आहे घरात आलं लसण कोथिंब कोथिंबीरचा. आणि मसाल्याचा जो तुम्ही कलर बघता तो आपण कोथिंबीरचं वाटण केलं त्यामुळे मसाल्याला सुद्धा मस्त असा कलर आला आहे. थोडीशी आपण यात घालायची हळद. हळद घालून आपण मिक्स करून घ्यायचं अर्धा एक मिनिट. आणि मसाल्याला रंग मस्त आला आहे आणि छान असं तेल सुटलं आहे. मसालासुद्धा आपला छान असा व्यवस्थित परतला गेलेला आहे. एक दोन मिनटात हे सगळं होतं. आणि नंतर आता आपण यात घालायचं चिंचेचं पाणी आणि परत थोडं पाणी आपण यात ॲड करूया आणि हे मिक्स करून घ्यायचं आणि याला मस्त अशी आपण उकडी काढायची. याला इथे मस्त अशी छान अशी उकडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता चिंच गुळाची जी कढी असते ही बरेच प्रकारे बनवली जाते. आता यात आपण घालायचं थोडंसं गूळ, मस्त तिखट आंबट गूळ अशी छान अशी चव येईल. आणि आणि गूळ घातल्यानंतर सुद्धा छान एक उकडी काढायची, मिक्स करायचं आणि मस्त अशी उकडी काढायची त्याला, कारण गूळसुद्धा आपला छान असा व्यवस्थित शिजायला हवा. आता या कढीला थोडंसं दाटसरपणा येण्याकरता मी घेतलं आहे दोन चमचे बेसन पीठ. खूप घ्यायचं नाही, अगदी दोन चमचे बेसन पीठ मी घेतलेलं आहे. आणि आपण त्यात घालायचं पाणी आणि पाणी घालून आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि असं छान असं घट्टसर आपण पेस्ट बनवून घेऊया. आणि यानेच आपल्या कढीला छान असा दाटसरपणा येईल. आणि आता ही चणा डाळीच्या चणा डाळीची पेस्ट आपण घालायची कढीमध्ये आणि हे गरम पाण्यात घालायचं. थंड पाण्यात घातलं की काय होतं, गुठळ्या होतात, म्हणून हे गरम गरम पाण्यात घालायचं. मीठ घालायचं थोडंसं आणि मिक्स करून घ्यायचं आणि याला छान मस्त उकडी काढायची. आणि ही सर्व कढी मस्त एक कमी गॅसवर दोन ते तीन मिनिट आपण मस्त अशी उकडून घ्यायची. तर आता कढी म्हटलं की आपल्याला दह्याची कढी हेच आठवतं, पण आता कढीचे भरपूर प्रकार आलेले आहेत. महाराष्ट्रीयन कढी, गुजराती कढी, भरपूर कढीचे प्रकार आलेले आहेत. आणि कढी म्हटलं की आता कढी दह्याची पण ताकाची पण कढी बनवल्या जाते. तर इथे मस्त मी कढी छान अशी उकळून घेत घेतलेली आहे चिंच गुळाची चिचवणी. आताही गावाला असं चिचवणीच म्हटलं जातं. थोडीशी कोथिंबीर घातली आणि तुम्ही रंग बघा किती सुरेख आलाय कढीला, खूप मस्त लागते ही चवीला. भात गरम गरम भातासोबत खायची अप्रतिम लागतं आणि नाही तर मग भाकरीसोबत जरी चुरून खाल्ली तरी खूप छान लागते ही चिचवणी. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी करता बघत राहा kiranrecipe.